Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, buldhana. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, buldhana. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
गणेशोत्सवजवळ आल्याने मूर्तिकार बाप्पांच्या मूर्तीवर मारत आहे शेवटचा हात. buldhana तालुक्यातील सव येथील कारखान्यात मूर्ती कारागिरांची लगबग वाढली. विघ्नहर्ता गणपती बाप्पाचे सात दिवसांनी घरोघरी आगमन होणार आहे. त्यामुळे जिल्ह्यात गेल्या तीन ते चार महिन्यांपासून गणेश मूर्ती घडविण्यासाठी कारागिरांची मोठी लगबग सुरू आहे. buldhana जिल्ह्यात मोठ्या जल्लोषात भक्तिभावाने बाप्पांची प्रतिष्ठापना होते. सर्व ग्रामीण परिसरातून लहान मोठ्या आकारातील मूर्तींना मागणी असते. buldhana तालुक्यातील सव येथील कारखान्यात गणेश मूर्तींचे काम सुरू झाले आहे. कारखान्यात मूर्ती कारागिरांची लगबग वाढली आहे. मूर्तीचे रंगकाम जोरात सुरू असून मूर्तिकार बाप्पांच्या मूर्तीवर शेवटचा हात फिरवत आहेत. सव येथील मूर्ती कारखान्यात तयार होणाऱ्या मूर्तींना मध्य प्रदेश, पुणे, मुंबई, नांदेड आदी जिल्ह्यांतून मागणी असते.
गणपती जात ना गणपती काय करणार? हा? नमस्ते घ्या पाय.
किशोर.
ते पॉलिश पेपर पाहिजे होता. हा. लेवल करायला.
देवीचे किती दिवस आधी यावं लागेल?
घ्यायची का तिकडे घ्यायची मग?
इथंच घेऊन टाक.
टाकायचा आवाज नाही.
अ भाऊ.
साचे थे तो उसमें थे महाराजा
राम और केदारनाथ भी सौ सौ नहीं हो गए थे.
नहीं हुए थे. साचे कितने साचे बहुत थे, चल के नहीं हुआ, नहीं तो होते थे. पिछले साल चार ही साचे थे करके सौ सौ गए होंगे. और श्री श्री कछुआ ये अस्सी अस्सी पीस हो गए होंगे. महाराजा.
ते झालं साठ साठ सत्तर सत्तर.
बस बस. उसके लिए भी एक हजार फुट लंबा.
मोठ्यात जाऊ मोठ्याला हाकून जाऊ.
कारखाना आहे आणि गणपतीचा व्यवसाय करतोय आम्ही. अ, गणपती अ, मजूर असतात, अ, वीस पंचवीस जण असतात मजूर आणि ते काम करतात त्यांचं घर धकण्यासाठी. आणि अ, औंधाच्या सालाला गणपती भरपूर गेले आहेत. गिराईक चांगले असल्यामुळं त्याची काही अडचणच नाही राहिली औंधा सालाला. दोन वर्षापूर्वी कोरोना होता, कोरोना काळामुळं आम्हाला काही त्याच्यामुळं काही भेटलंच नाही आहे. तर औंधाच्या सालाला गणपतीचा भरपूर विक्रा चालू आहे. मूर्ती आता थोड्याफार राहिला आहे कारखान्यामध्ये.
मागणी कुठं कुठे आहे?
मागणी भुसावळ, नांदेड, मुंबई इतक्या दूर दूर माल जातो, भरपूर दूर माल जातो आमचा. बाकी काहीच न असं काही अडचणच नाही आहे कोणत्या मालाची.
मी राहणारा सौईतला असून माझा वडिलोपार्जित धंदा आहे. यावर्षी साधारणतः आम्ही नऊ ते दहा हजार गणपती बनवले आणि पूर्णतः चांगल्या प्रकारे ऑर्डर आल्यामुळे ते पूर्णतः आम्ही विकले. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सौची क्वालिटी चांगली असल्यामुळे माल सौमध्ये निपुरीला आहे आणि अवांतर जर दुसरीकडे बघितलं तर माला अजून कटलेला नाही आहे, त्यामुळे सौमध्ये मूर्तीची निपुरता आहे.
या मूर्तीचे कुठे कुठे मागणी आहे?
मूर्ती आमची जी छोटी मूर्ती आहे आणि मोठी मूर्ती नाशिक, बीड, संभाजीनगर आणि अकोला, जळगाव, एरंडोल, नाशिक इथे भरपूर ठिकाणी, बऱ्हाणपूर.
यावेळी गणपतीच्या मूर्तीचे वाढ झाली का किमतीमध्ये?
किमतीमध्ये तर वाढ नाही झाली, पण साधारणतः गेल्या वर्षीचेच रेट त्यामध्येच चालू आहे.